गजरे फुगली का?
काय हो? फुगले बाई, मरुदे मला ते भांडे उचलायची सुद्धा जीवावर आली मरुदे.
का बरं तुला?
पार काळ काळ जायला लागलं, भाजीच लय भारी झाली होती.
बरं एक काम कर, तो शिरपे आहे ना असा डो डोळ्यातून आहे ना, ह्या डोळ्यातून त्या डोळ्यातून त्या डोळ्यातून या डोळ्यात इतका सलाया लागला तो.
हम्म हम्म काय केलं त्यांनी आता?
अगं मग ते मागच्या वेळेस इलेक्शनला पैसे
मरू द्यावं सोडून द्यावा, तुम्ही लय लावून धरी ते आई.
काय
मरू द्या तिकडं. मी तुम्हाला तवाच म्हणत होते, तुम्ही ते इलेक्शनचा फार्म भरू नका, काहीच नका, ते आपलं काम नाहीये.
येडे, तू काय म्हणशील माहिती आहे का?
मी तुमच्या घरामध्ये चालून देत नाही तर लोक तुम्हाला कवा उमजून देणार आहे?
ऐक ऐक ऐक, अगं इलेक्शन तर सोडून द्या आणि आता शेतामध्ये मेंढभाव म्हणून नडून राहिले, जमीन सोडून चालते का ग दुसऱ्या गावाला?
हम्म हम्म कस काय जाईल?
आणि मग ते सोडून द्या आणि हे इडं नडून राहिला तो.
हं. मग त्याचं काय गणित करावा मला सांगा तुम्ही, काय करू त्याच्यावालं?
हे बघ, ह्या आयडिया तुलाच काहीतरी करावं लागते.
तर काय आयडिया करू?
काहीतरी कर, फोन लावून त्याला बोलून घ्यायचं बरं का तो, आणि किती वेळात येतोय असं हे नक्की पाहून घे.
हं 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 हं
आणि तेवढ्या वेळात मी जातो बाजार करायला, मी बाजार करून येतो, तोपर्यंत तुला जसं सुचल तसा कार्यक्रम करून घे.
हं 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 बरं बाय.
हा जरा खडांग बोल ना, अशी काय.
खडांग म्हणजे आता तुम्हाला सांगू का, म्हणजे मी तुम्ही परत बाई ते उडग कळीन बस पाडगुळी आपल्याच घरात भांडणं लागायचं काम, त्याची हाय माया वाईटच नजर आहे, मी तुम्हाला खरं सांगते.
हा हम्म
पण मग ते काय आहे ते तुमच्यामुळं मायाशी बोलत, वहिनी काय वन वहिनी काय वा असं बोलत मायाशी, पण त्याचा काय मला काय चितचाळा चांगला नाही दिसत.
एक काम कर, त्याला अशी पाजायची, मी आणून ठेवतो तुला, एका मागे एक एका मागे एक गोड गोड बोलायचं, आपल्याला असं करायचं, आपल्याला तसं करायचं, आपल्याला यात्रेला जायचं, असं तू बावळ्या भर आणि देत राह.
हम्म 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 बरं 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 हां
तेवढ्या वेळात मी आलो का मग आपण दोघं मिळून काम करू, का तू एकटीच करशील?
चालेल चालेल. मग मी आहे ना, ऐका तुम्ही मला फोन द्या, त्याचा फोन लावून द्या, मी त्याला फोन करते आणि तुमचा फोन मी फोन ठेवला का तुम्ही लगेच चालू पाडा, मग पाहते.
हं. हं. असं करू का?
हम्म
बरं आता फोन चालू आहे. हं.
थांबा ना, उचलू द्या ना. उचलला. हॅलो, हा भावाजी कुठे हो? हा का? अहो काय नाही, सहजच फोन केला. अहो त्यांचाच मोबाईल आहे, माझ्याजवळ काय फोन नाही आहे, त्यांचाच आहे. हा बाहेर गेले ना ते. अहो बाहेर म्हणजे घराच्या बाहेर गेले. हा मला बी जरा बोलायचं होतं तुमच्याशी, मग तुम्ही घरी आले असते, त्यांना बी जायचंय बाजारला. हा आता निघतीनच अर्ध्या तासामध्ये.
बरं बरं. नाही हो, खायला प्यायला खायला काय आणते, या तुम्ही या. हा या हो, तुम्ही काय फोनवरच बोलत आहे, या. बरं बरं. ए जा मग तुम्ही, वा.
येणार आहे का?
येणार आहे म्हणला.
नक्की पाय बरं का.
हा हा
आणि तुला जेवढं
तुम्ही करते बरोबर, तुम्ही जा.
पण बाकी तुला एक सांगतो बरं का, तसं काही करून घेऊ नको.
हम्म. नाही हो, तुम्ही जा हो, मला गजरी म्हणत्या, जा तुम्ही वा.
हा
गजरी म्हणत्या मला,
करून द्यायला
वा.
जाऊ.
हा करून द्यायला आणि करून घ्यायला वा.
आयला माय बी इठून झालाय म्हणवत नाही.
मग काल आता बोलले असते लय घाण. हा
मी लगेच आलो, त्याला पाजून दे बरं
हा वा रे वा, चितचावड्यावर नजर.
का.
मग आता बोलले तर लय राग येईन, जा तुम्ही वा.
अगं मग आता जीव सगळा तुझ्यावर आला ना.
हा मग माव जीव आला.
बरं जाऊ का?
हा
तुला जसं करायचं तसं कर.
ते करीन माय मी, तुम्ही नका शिकू मला. वा. हात हाताने कान धरून आणि माणसं घरात घालून द्यायचे म्हणे तसं नको करू. आज होऊ लागलं त्याला मी काय करीन बाई. आता काय डोकं चालवावं आणि काय नाही. हा जर आला बोकिंदळ तर आता हा काय बोलतो आणि काय नाही.
तुला बहिण काल बोलावलंय, कधीच मला फोन करतो त्यांचं नाव एवढं शेतीचा आकडा काल बोललो असं बोलू नको. येऊ का वहिनी आत येऊ?
हा या ना.
लय अर्जंट फोन केला.
अहो अर्जंट फोन केला असा, बसले आली तुमची आठवण.
हां, काय जेवण जेवण करते काय?
इतके जेवण झाले बाई आणि तुमचा भाऊ गेले बाजारला, मग त्यांच्याच मोबाईलवरून फोन लावले मी मुद्दाम, त्यांच्याच एकत नको म्हणले यांनी त्यांनी सांगायला काही.
हां हां, काय? हां, ते तर लय समजू कोणी
हा तर मग मला ते म्हणले बी की तो काला फोन केलाय अमक तमक.
मग
मी म्हणले अहो मग काम आहे, बोलायचंय मला त्यांच्याशी.
तरी पण असं काय काम होतं एवढं?
बसा तर खरी तुम्ही नीट.
नाही का बसले त्याला काय काय म्हणतो बोल.
अहो मला तुम्हाला असं बोलायचं होतं,
हां
तुम्ही लय दिसचे, जशी मायावाला लग्न झालं तसे माया का पाहत्या बोला त्या मायाशी.
हां हा पाहतो ना.
हा पण मग मला कळा ना तुमच्या मनात काय. आणि मी तर आज केली बाई डेअरिंग, म्हणलं मला यांना विचारूनच पाहू द्या नेमकी काय भानगड आहे काय नाही. भांडणं बिंडणाचं काही नाही बरं का, मी तुम्हाला चांगलं विचारून राहिले बा, आपला दोघच जण आहे म्हणून.
हा मला वाटलं ब मग पहिले आपले ते भांडणं झालं तुझ्या नवऱ्याचं माहिती त्याच्यावरून तो काय तो
हा नाही हो बाई, त्याच्याशी मला काय घेणं पडलं,
म्हणजे म्हणजे वैयक्तिक तुझा विषय का काय म्हणते बोल.
वैयक्तिक विषय. मग तेच ना मी म्हणते तुम्ही मायाक पाहत राहत्या तेच.
वहिनी जाण मग तुला आवडती, पण आता कसं आमचे भांडण असल्यामुळे ना मला तुझ्या संग बोलता येणार डायरेक्ट.
हम्म. हम्म. अहो सगळं बरोबर आहे, पण मग आता भांडणं गंज आहे तुम्हाला सांगते, पण मग आता पाहिजे तुम्ही बी मायाक आणि मग मला बी गंज ठसायचं ते कमी कधीतरी भावाजींशी काहीतरी बोलायलाच बाई.
हां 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 हां
पण मग मला काही गणित कळाना, म्हणलं विषय कस काय काढावा.
हां
जेवण झाले हो इतक्यात,
हा बरं झालं.
तर दोन घास जास्त गेले तर ते भांडे सुद्धा उचलायला मला जीवावा आला, तुम्हाला सांगत आहे.
बरं वहिनी नक्की काय बोल ना.
हा तेच ना, मग आता तुम्ही नुसतेच माया का पाहत राहत्या, मग आता यांनी कवर या असं चालायचं म्हणलं, मग पावा म्हणलं विचारून यांना बाई काय काय नाही तुमच्या काय मनात आहे बा असं.
हा बरं मग तुझ्या काय माहिती तुझ्या काय माहिती वहिनी?
आता दोघांच्या तोंडातून एकच शब्द निघाला मला तर काही.
मला तर तू इतकी मामा भरेल ना असं वाटतंय ना, मी ती झोपातच तुला असं कवळ्या मारतो असं मला स्वप्न पडलं एक दिवस.
हा हम्म पण मग आता तुमचं झालं हे म्हणणं, पण मग आता तुमच्या भावाला माहीत झालं किंवा मग आता समजा तुमचे सरसुंदे पोर आहे, माई सरसुंदे पोर आहे, तुमच्या बायकोला माहीत झालं, मग काय करायचं त्याच्या बाबा असं.
हां हां आपण लफडं करायचं बरं येऊन नाही ठेवा फक्त
हा मग मी तेच म्हणते आता आपल्या इकडं चाललं आंतरिक बोलणं.
फक्त येळापुरता खेळा
हा पण मग त्याच्यापासून मला काय फायदा?
मग
मग आता मी तुम्हाला हा म्हणले बा समजा,
तू म्हणशील ते तेवढं तू हाऊस मौज करेन ना मी.
हा असं मग मला तेच म्हणायचं होतं.
हां हा बाई तुला हाऊस मौज करेन मी, खूप हाऊस मौज करेन.
तर मग मला कसं म्हणायचं होतं, आता तुमच्याकडे जे आमचे पंधरा पांडव आवार येते, तर मला असं वाटतं आता हे एवढे भांडणं चालले, मी तुमचीच आहे, मी काय परकी नाही, आजपासून झालेच बा समजा मी तुमची, असं समजून.
हां हां नाही सोडलं वावर, सोडलं आता सोडलं सोडलं वावर.
हा मग मला ते म्हणायचं होतं.
मला बघ तू पाहिजे ती जर भेटली ना पंधरा पाडणे अजून पाच पांड करून तुला एक बिघा तुझ्या नावावर कोण टाकेल, एक बिघा तुझ्या नावावर डायरेक्ट.
हा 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 असं मग मला ते म्हणायचं होतं. मी म्हणले त्याच्याशिवाय काही हे भांडण मिटणार नाही. आता तुमच्या मनात काहीतरी हायच आहे, मी तुमचे तुम्ही माका पाहायचं हसायचं गालात मुलकायचं आणि मी याच्या धाका बेन या खंडू खुपशाच्या धाका बेन मी तुमच्या राग राग पाहायचं, मग त्याने अजून या असं पीळ पाडायचं काम चालू झालं.
होत होत होतोच तो
मग त्याच्यापेक्षा आता हे चक्रा मारण्यापेक्षा मला असं वाटतं आता ही तारीख पडल.
तो वाद चालू आहे ना ती जमीन तुझ्या नावावर करून घे.
हा मग मी तेच म्हणते आता ही शेवटची तारीख ठेवा आणि तुम्ही तुमच्या हातानं हं बस मग तेच महत्वाचं होतं.
आणि हा ते मावाला ते त्याहून आहे ना ते सात आठ पान तिची तुला खरेदी करून देतो त्याच्यामध्ये.
मग आपलं आजपासून पक्क झालं समजायचं.
पक्का पक्का पक्का
मग आता तुमच्या भावाच्या दोन क्वार्टरी प्यात्या काय?
कोटरी
हा
मग त्याला लागले मग
मरू द्या ना, मी सांगाल फुटल्या माझ्याकडून. तुम्हाला काल कोणी फळी उठवायला लावल्या होत्या म्हणत.
हा का चालेल ना मग मला थोडी थोडी द्यायची एवढं नाही खटे.
हम्म हा मग घ्या ना, तेव्हा तिथं समोर ठेवेल.
हां
आता ते काय तुमच्याच हाताने तुम्हाला घ्यावं लागेल, मी तर काही घेत नाही काय नाही. हा तेच.
यस ना
हा
देऊ का झालं देऊ.
हा घ्या ना.
मला दारू लईच कडू लागत वहिनी, लई कडू.
ना तुमच्या भावाचंच ते काम आहे,
देतो तुम्ही मारून जाऊन आज.
मारूनच घ्यावाय. बरं का ते तुला काय पाहिजे, तो बरोबर काम करते. काय हो कडू लागली काय?
कडू वहिनी
बसा. पहिली घेईल होती काय थोडीशी?
नाईटी.
नाईन्टी घेईल होती ना? मी काय म्हणतो ते बसा हळूच. फार चालले होते इकडं माझ्या हात आडावं.
वहिनी तू आजपासून माझी राणी आणि मी तुझा राजा.
हम्म हम्म आजपासून काय मी तुमची राणी.
राणी माझी राणी, मी तुझा राजा.
हा हा, पण मग आता तुम्ही जे म्हणले ते पक्क आहे ना एकदम?
हा पक्कच करीन मी आता.
हा ना?
हा मग चला ना वहिनी आता.
मग आता इथं कुठं तिकडच्या रूम मध्ये जावं लागेल ना.
हा मग मग चल, मला दमलं घेत नाही. मला पप्पे दे, पप्पे दे एक.
तुम्ही चला तिकडं पहिले, तिकडे गेल्या पप्पी घेऊ चला.
वहिनी वहिनी कुठं जाते? हा वहिनी कुठं जाते?
हम्म शेजारच्या रूम मध्ये जाऊ ना.
मला जरा धरलं.
आता तुम्ही मला वहिनी काला म्हणत्या, त्याच्या समोरच मला वहिनी म्हणत जा, फक्त गजरी म्हणत जा मला.
हां चल गजरे मला पाहिजे.
हा हम्म हा देते ना. हळू हळू हळू. पायरी इकडे, ही इथं समोर पायरी.
हं?
ये भाई, एक पाय तळ्यात आणि एक पाय मळ्यात. ती बाई काय तमाशा आहे बाई आता. फिक्स आहे ना, पण माना करणार ना,
वहिनी मला प्रेम पाहिजे, प्रेम.
प्रेम पाहिजे.
हा मला प्रेम.
आता ना या इडच काहीतरी आथरी ते मी, थांबा.
खाली आता
हा पोर झोप येले.
वहिनी तुझ्या प्रेमाला मी आतुर होलेला माणूस आहे.
हम्म हा ना बाई ग, झोपा इड झोपा.
हा तू
मी बी झोपते, तुम्ही तर झोपा पहिले. आणि झोपा तिकडं डोकं करा आणि इकडं पाय करा ना.
माझं करू का?
हा मी करते बराबर.
तू तू कसं कर?
मी काय इकडं करणार आहे काय?
हा
ये बाया, तुमचे काय तळपाय चाटायचे काय मला?
वहिनी बस ना.
हा मग आता कसं काय?
वहिनी हा वहिनी
हम्म वहिनी इकडे इकडं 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 वहिनी.
इकडं इकडं का?
हा तिकडं नाही.
हां
हम्म
लय आज आहे ना मी लय लांब लांब फिरतो.
झोपा ना मग. हम्म पण आज तुम्हाला मोकाच लय भारी भेटला आहे ना?
हं?
ते जमिनीचं ध्यानात आहे ना?
मोका.
हम्म काय फोन वाजवतो का काय?
हं?
फोन वाजवतो तुमचा?
काय ना
घेते खिशे खाली करून. काय काय नाही सगळं काढून घेते, नकोच काय. पैसे मिळाले पैसे, वा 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 वा, पैसे मिळाले.
मोबाईल मिळाला, मोबाईल, पैसे. अहो त्याचा अटकल ना,
काय नाही अटकाय काम करू आपण
आणि कपडे काढून पाठवायचा इडून.
हाणून मारून लावायचा मग.
अहो हाणून मारून मा लावायचा नाही.
हम्म.
हे काम नका करू रे काम, फक्त पैसे काढून घेऊ.
अगं रिक हम्म.
तो जमीन आपल्यावाली देव राहिला मानाव करून.
खरं
हा
मग लावून घेऊ का ते?
आता हळूच वाडा,
का बरं शेंडा होतो असं
ते शेंडा गुतू द्या नाही तर गोट्या गुतू द्या, पण ते हळूच वाडा.
गोट्या पार खाली
त्या काय मी तपासून नाही पाहिल्या बाबा.
आणि हे बघ. हम्म.
आता हे मोबाईल आणि ते खिशात घालून द्या, पैसे घेते फक्त पैसे, जसे काही झाले खर्च.
नाही पैसे पैसे तुझ्याकडच राहू दे बाकीचं फक्त मोबाईल मात्र राहू दे.
हा मग आता काला माक राहू दे म्हणशील, मग माय पैसे बी गेले त्याच्यातच ठेवून द्या खिशात.
असं करते का?
हा हे का नुसतं येड मागाळ्यात पडलं बाई, नुसतं येड म्हणून येड ये.
आईला गजरे बोलू नको, तो तो होईल पुन्हा मग.
मग मोबाईल काला पाहिजे तो खिशामध्ये?
हा ते खरं
पैसे भेटले
तुझ्याकडच राहू दे.
माकच राहणार आहे, मॅच केलाय हा परू काळ. हाय हाय का चार क्वाटरी मध्ये माणूस जात नाही.
नाही ना?
आता मला पाच मिनिटं कवाय ना त्याच्या जवळ झोपावं लागल,
काय
पाच मिनिटं कवाय ना त्याच्या जवळ झोपावं लागल ना.
आणि त्यानं काय केलं मग?
तुम्ही मोबाईल मध्ये फोटो काढेल राहू द्या ना.
असं करू का?
हा म्हणशील यांच्या इकडे गेलो, पैसे गेले आपल्या खिशातले, मग या तारखेला जर त्याला जर फोटो दाखवता तर म्हणता येईल.
हं. हा तू असं करीत होता म्हणून.
हा घ्या एक फोटो काढून मस्त, मी झोपते त्याच्या जवळ आणि एक फोटो काढून घ्या, म्हणजे कोर्टात दाखवता येईल.
चालेल चालेल, जो
हा फोटो काढा चांगला. नाही मी बी झोपेलच दाखविते, नाही तर म्हणशील ही जागी होती तो सुम होता.
एक काम कर, तंगडं टाक त्याच्यावर,
तंगड बिंगड नको बाय.
नाही तर मग तू घे त्याच्यावर.
हा हा असं नाही, त्याचं माव पाहिजे.
हा तसं नाही, त्याचं पाहिजे ना तेव्हा.
मग आता तुम्हीच उचलून टाका ना ते, का मी टाकायला जाऊ का?
तू ये ना मला ये ना पक्की नडवायला लागली गड्या. तू हात टाक.
असं हा काढला का? अरे तुला दिसा नका, काढ ना पटक्यान, मा पार दमगुत मारायला लागला.
काढला ना काढला ना मरायला लागली ती आईची आढळ काढला पण
ते तंगड फेक बाजूला, एवढं बी काला तांगड्या ताणी तू त्याच्यावाल्या बाबा.
जाऊ दे ना फाटून
आता जाऊ दे, जसं काही झोप येईल तू लगेच आता इडून कट, मोबाईल मध्ये फोटो राहू दे, तू इडून कट, जसं काही झोपीच गेला लय झाली म्हणाल बाबाजी तुम्हाला, मग तुम्ही झोपले. आता ते बाक्काल उघडे, त्याला बी वाटेल का हिच्या जवळ मी झोपलो, काहीतरी केलं.
केलं.
मी जाते आता मामा कामाला, त्याला पसरू द्या.
मी काय करू?
तुम्ही जा आता गावातच, येऊ नका दोन चार तास.
हा मग
हुशार बायको भेटली हो मला. आईच्या त्यासारखं रत्न जर असलं
केली कधी त्याची चड्डी मोकळी? मग असं वरून पंधरा गुंठे ये आणि वरून सात आठ गुंठे त्याच्यावाले बी लिहून देऊ राहिला.
कसर काढली बाकी हा. हम्म.
या तारखेला मिटून घेऊ म्हणे.
असं खरं
हा फक्त फुटू राहू द्या.
फोटो आहे ग.
हा फक्त ही गोष्ट आपल्या दोघांमध्ये ठेवा, नाही तर मग भांडण झालं का म्हणा त्याच्याजवळ झोपली होती मुताड पिऊन.
हा येडी आहे तू. अगं मी काय दारू पितोय आता?
नाही नाही हा ना.
<laughs> गजरी आताच दारू सोडली.
अहो लाज धरा, तुमच्या चार क्वाटरी त्याच्यावाल्या बांजाळी घातल्या मी. मी काय दारू पितो का आता?
अगं मग त्याच्या बांधाळी घातल्या आता मी काय
कोडग्या कोडग्या लाज नाही, कालचा कोडगा आज नाही.
कोंबडीचा मोत पिऊ का ग?
चाल हळूहळू. तो मोबाईल कोणाच्या हातात देऊ नका, नाही तर साऱ्या गावात होईन मोबाईल मध्ये फोटो होईल.
नाही ग नाही.
कार्यक्रम गजरे
आव
गजरे
काय व?
खुश झाली ना तू? खुश खुश झाली ना?
आव लय खुश झाले. मग काय तुम्हाला पटत काय तुमचं शर्ट आणि ते तरी म्या घालून दिलं पार, तुम्ही बेल्टन बिल्टन एवढं काढून फेकलं.
हा कसं काय कार्यक्रम झाला?
लय येडे बाई तुम्ही.
पण तू खुश झाली ना?
खुश काय बाई, मला लय अंग दुखायला लागलं, लय अंग दुखायला लागलं बाई.
हं?
तुम्ही एवढी दारू पिऊन नका येत जाऊ इडून पुढं.
लवकर झालं नाही का?
नाही बाई लय तकलीफ.
मला कळालंच नाही. मी ना मी दारू पिलो ना, त्या दारूच्या नादात प्लस मिठा मारायचो, पक्के मोकळे घ्यायचो.
हम्म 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 या काय पार ते दाढींनी पहा पहा ना मायवाले गाल कसे करून ठेवले.
बक्कड सुद्धा मोकळच आहे माणूस.
मग ती कोण चड्डी घालीत बसल तुम्हाला? चड्डी घाला बाई चांगली.
बरं मी काय हा विषय कोणाला सांगता का म्हणून?
हा आपलं काय ठरलं कळालं ना तुम्हाला?
हा पण तुझ्या नवऱ्याला आपल्याला पुढे दाखवायचं ना.
नाही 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 फक्त आता तुम्हीच तारखेच्या टायमाला फक्त माघार घ्या.
हा आपल्याला हा मागे घेतो.
हा आणि तुम्हीच काय म्हणा, हे मी तुला देत नाही, तू भांडला ना माशी, तुला देत नाही, मी माय भाऊजाईला देईल म्हणा असं.
हा त्याला नाही मला नाही तुला.
हा हा असं.
हा
आणि आपलं हे शेवटपर्यंत आता असंच टिकवायचं.
असंच असं नाही, उद्या ना मटण घेऊन येतो, इंडीचा खांबा घेऊन येऊ का मग?
हा चालेल ना. हा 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 चालेल.
हा जातो मग.
तुमचं ते मोबाईल आणि ते व्यवस्थित आहे का पा सगळं आहे ना?
हाय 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 सर
हा चालेल.
येऊ का मग?
हा जा हळूहळू जा.
इथे मी येतो, कोणाला कळायचं का म्हणे.
नाही हो नाही, जा मग.
एक माझ्या
घे. हम्म.
बस.
Bye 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 bye. हे असं जर चाललं मला काय माहिती बाई ही आयडिया सुटल्या बाशिंगापासून याची ना नजर आहे मायावर. मग याचा तवाच कार्यक्रम केला असता, पण जाऊ दे मरू दे बाई, बिगाभर वावर मिळून राहिलं. मरू दे, ते नवऱ्याच्या सल्ल्याने झालं ते तरी बरं झालं बाई, मरू दे.